आताच्या क्षणापासून पुढच्या चोवीस तासामध्ये आहिल्या देवी नगर परिसराच्या दक्षिण पूर्व आणि छत्रपती संभाजीनगर मध्ये पावसाचे चान्सेस उद्याच्या या टायमिंग पर्यंत म्हणजे सहा ऑगस्टच्या संध्याकाळपर्यंत कोणत्याही टायमिंगला राहतील या पावसाचे सॉरी परभणी बीड जिल्हा लातूर जिल्हा नांदेड परिसर हिंगोली त्यानंतर मंठा जिंतूर घनसावंगी पट्टा अंबडपट्टा छागडपट्टा या भागांमध्ये देखील दाखल होणार आहे सहा ऑगस्टला म्हणजे आजच्या संध्याकाळपासून ते सहा ऑगस्टच्या संध्याकाळपर्यंत कमीत कमी रातच्या बारा वाजेपर्यंत उद्याच्या सहा ऑगस्टला मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस असेल सर्वदूर सर्वकडे सर्व हा पाऊस राहणार का नाहीये कारण की तुम्ही शेतकरी आहात तुम्हाला या गोष्टी माहीत आहे की राज्यामध्ये मान्सून हा एका दिवसात किंवा दोन दिवसात व्यापत नाही त्याला कमीत कमी चार ती दिवस लागतात पण यामध्ये एक दिलासादायक कंडिशन अशा आहे ज्या गर्मीमुळे ज्या कडक उन्हामुळे आपली पिकं ह्या वाता पावसाच्या बनलेल्या वातावरणामुळे त्यांचं सुकण्याचं प्रमाण हे कमी होईल गर्मीची जी काही भाप आहे दोन तीन दिवस आहे हावाळ्याच्या सावलीमुळे जी काही टेंपरेचर आठ आठ नऊ नऊ घंट्याचा आहे त्याला थोडंसं विश्रांती मिळेल म्हणजे जो काही माल कर्पण्याच्या दिशेला आहे तो थोडा फरकमध्ये राहील आणि अत्यंत महत्वाचं हे सुद्धा आहे की ज्या पश्चिम महाराष्ट्राला ज्या खानदेशाला ज्या नाशिक क्षेत्राला नवे नव्हे तर सातारा पुण्याच्या पूर्वेकडील भागांना पावसानं दुष्काळग्रस्त भाग म्हणून साबित केल्यासारखं झालंय पण या सांगली सोलापूर ते पुणे भागामध्ये येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये दिनांक सात तारखेपर्यंत कोणत्याही क्षणी भाग व्याप्ती फक्त पन्नास टक्क्याच्या आसपास आहे पण चिंता करू नका या सात आठ तारखेपर्यंत हा पाऊस चांगल्या पद्धतीचा बऱ्याच भागांना होईल पण तुमच्या भागातली धुळ्यातली नाशिकची कंडिशन ही वळीव पावसासारखी आहे यामुळे भाग व्याप्तीच्या बाबतीत तो कमी घेत असेल निसर्ग जसा आहे तसा सांगतोय म्हणजे आम्ही सांगितलं पाऊस येत नाही पाऊस येणार आहे त्याचा अंदाज आम्ही वर्तवत असतो पण एक महत्वाचा विषय असा आहे राज्यात चांगला आणि रिअल प्रमाणामध्ये पाऊस भरण्याची भरण्याची जी कंडिशन आहे ती बारा आणि तेरा ऑगस्टला आहे मग ह्या काळात काय होईल जे आठ नऊ ला तुम्ही सांगताय की दोन दिवस मागे पुढे होईल तर एक्झॅक्टली तेच सांगतोय की आठ नऊच्या अगोदर जे काही दोन तीन दिवसामध्ये पाऊस होणार आहे या तारखेदरम्यान महाराष्ट्रातले बरेचसे भाग मुसळधार पावसाच्या रड्यावरती येणार आहे त्यामध्ये नांदेड हिंगोली नागपूर अकोला अमरावती वाशिम चंद्रपूर गोंदिया आ, हिंगोली बुलढाण्याचा दक्षिणे भाग म्हणजे लोणार पट्टा ही साहेब तर ऍक्च्युअली ही कंडिशन ह्या तीन दिवसाच्या रड्यावरती आहे पण आता आपण प्रामुख्याने कोणत्या तारखेला कोणता भाग आहे याकडे बोलूयात आणि हा जो लैव आहे हा सर्व शेतकऱ्यांना तुम्ही स्वतःच्या माध्यमातून शेअर करायचा आहे तर बघा आजची संध्याकाळ पाच ऑगस्ट कशी जाईल तर पाच तारखेला मध्यरात्री केस तालुक्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये म्हणजे परळीच्या दक्षिणेकडील भागांमध्ये त्यांना पश्चिम साइडला विजांचा कडकडाट पाहायला मिळेल हा विजांचा कडकडाट केस मार्गे पावसाचं प्रदर्शन करत बीड माझसुंबा या भागाकडे दाखल होणार आहे आज कडाष्टीमध्ये काही ठिकाणी बीड शहागड गेवरा पट्ट्यामध्ये काही ठिकाणी तर माजलगाव पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस आगमन करेल अहिला देवी नगर परिसराच्या काही भागांना आज मध्यरात्री सुद्धा पाऊस आहे आणि सहा तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत देखील आला आहे छत्रपती संभाजीनगरचे दक्षिणेकडील पैठण गंगापूर वैजापूर बदनापूर अंबड या भागांना मध्यरात्रीपर्यंत शिर्डीपर्यंत पावसाची मजल मारेल अशा पद्धतीचं सिस्टम पी प्रेशर या भागांमध्ये बनले आहे त्यानंतर प्रभाव जो आहे तो नांदेड जिल्ह्याला उद्या येत्या चोवीस तासांमध्ये सहा ऑगस्टला कोणत्याही क्षणी पाऊस हा दुपारपर्यंत सगळे होईल जालन्यातल्या काही बहुतांश ठिकाणी म्हणजे गणसावंगी अंबड मंठापुरतूळ या भागांमध्ये देखील सकाळी काही ठिकाणी ते संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी हा पाऊस पडणार आहे सर्वदूर सगळीकडे सारखा हा पाऊस नाही पुणेच्या बऱ्याच भागांमध्ये पुणे परिसरामध्ये काही ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता येत्या चोवीस तासांमध्ये आहे लातूर उद्या पुन्हा आहे सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र हे दोन दिवस चांगले राहणार आहे त्यानंतर परिस्थिती बघा दिनांक सात तारखेची म्हणजे सहा तारीख तुम्हाला समजले दिनांक सात तारखेला नांदेड नागपूर अमरावतीच्या बहुतांश ठिकाणी पावसाचा प्रकार हा चांगला राहणार आहे अमरावतीचा विचार केला तर अमरावतीचे पूर्वेकडील उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील भाग चांगला घेणार आहे नागपूर सुद्धा सावनेर कटोर बरोबरच पश्चिम दक्षिण भागांचा आगमन चांगलं होणार आहे चंद्रपूरमध्ये देखील भाग बदलत पावसाची कंडिशन ही चांगल्या पद्धतीने असणार आहे आणि नांदेड बीड हा भाग देखील मराठवाड्याचा चांगला पावसाच्या रडारवरती येणार आहे लातूर वगैरे भाग देखील पावसाच्या होती पुढच्या चोवीस तासांमध्ये तर काही ठिकाणी अठ्ठेचाळीस तासांमध्ये म्हणजे दोन दिवसाच्या परिस्थितीनुसार चांगला बदलणार आहे आता एकंदरीत चित्र आपण पाहूयात मालेगाव धुळे मालेगावच्या आणि धुळ्याच्या काही मध्य बाउंड्रीच्या भागांना धुळे दक्षिण भाग साखरी परिसर दक्षिण भाग हा दिनांक आठ तारखेला इथे पाऊस सुरुवात करेल पण पाऊस आहे वळीवाचा पाऊस आहे वातावरण बनण्याचा ह्या पावसाचं जे काही स्वरूप आहे ते मोजक्या ठिकाणी पण चांगला जोरदार बरसणार आहे त्यामुळे तुमच्या तारखा ज्या ते बारा तारखेच्या पुढे सर्वदूर सारख्या म्हणजे सगळीकडे एकदम भाग घेणाऱ्या या तारखा तुम्हाला सांगतोय तत्पूर्वी तो आपण एक एक तारखेचा आढावा घेऊया अमरावती आठ तारखेला पुन्हा आहे चंद्रपूर गोंदिया नांदेड यवतमाळ पट्ट्यासह लातूर नांदेडचा पट्टा परभणीसह अनेक भागांना हा आठ तारखेचा पाऊस अहिले नगर जालना छत्रपती संभाजीनगर मोजक्या ठिकाणी दक्षिण महाराष्ट्र बऱ्याच ठिकाणी म्हणजे सलग सहा सात आठ तारीख ह्या भागांना नक्की आहे त्यानंतर नऊ तारखे ते नऊ तारखेला बुलढाणा जिल्हा बुलढाणा जिल्ह्यातला चिखली खामगाव लोणा परिसर त्यानंतर जे काही मेहकर छत्रपती सॉरी श्री गजानन महाराजांचं जे काही शेवगाव परिसर आहे अकोल्याची बरेचसे भाग म्हणजे दक्षिण साईड असेल उत्तर साईड असेल या टायमिंगला कव्हर करेल पण नऊ तारीख लातूर जिल्ह्यासाठी बऱ्याच भागांना अतिवृष्टी सदृश्य ही ठरू शकते त्यानंतर नांदेड परभणी देखील पालम वगैरे जे काही पट्टे सोडत असतो या पट्ट्यांना देखील दिलासा आहे सरळ सरळ ही नऊ तारीख लातूर परभणी आणि नांदेडच्या भागांमध्ये सर्व दूर सारखी सुद्धा बरसू शकते त्यानंतर परिस्थिती नऊ तारखेची मध्यरात्री अहिल्यानगर बीड जालना पुन्हा आहे म्हणजे मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र बऱ्यापैकी आहे यामध्ये सहा ऑगस्ट पासून ते आठ नऊ ऑगस्ट पर्यंत जवळपास अहिल्यानगरचं पाणी संकट हे दूर होण्याचे चान्सेस आहेत आता एक्झॅक्टली पाऊस वाढणारी आणि सुरदूर व्याप्ती असणारी जी तारीख आहे आता हे काय आहे दहा अकरा तारखेपर्यंत मराठवाडा विदर्भ धुळे जळगाव हे कमी कमी प्रमाणात घेत दहा तारखेला बऱ्याच बऱ्या प्रमाणात वाढणार आहे पण एक्झॅक्टली त्या तारखेवर येतोय की ज्या तारखेला नाशिकचा प्रतीक्षा धुळ्याची प्रतीक्षा छत्रपती संभाजीनगरची वैजापूरची प्रतीक्षा कमी होणार आहे तर तुम्हाला फिक्स आता मी तुम्हाला काय म्हटलंय मागच्या वेळेस की दहा तारीखपासून तुम्हाला पोहोचील पण तो एका दिवसाचा फरक आहे लॉंग टर्म अंदाज आहे एक, अंदा एक दिवस मागे पुरविल तर ता अकरा तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना मालेगाव धुळे नंदुरबारच्या सर्व तालुक्यांना जळगावच्या बुरहामपूर जे काही एमपीचा आहे आपल्याला तिथे पुणे यायला लागलेत मग त्यांच्या नावाचा आपण ऍड करतोय त्या ह्या बुरामपूर पासून अकोला अमृतीच्या बुलढाण्याच्या बऱ्याच भागांना अकरा तारीख सक्सेस ठरणार आहे अहिल्या नगरकर म्हणतोय की आमच्या भागातनं पाणी वाहिलं नाहीये साचलं नाहीये तुम्ही फक्त अकरा तारखेपर्यंत थांबा तुम्हाला बारा तारखेच्या आत तुमच्या शेतातून पाणी झालेलं तोडकर आमदार अंतर्गत त्या फक्त कमेंट करा ते दापोड राहणार नाही कारण की एलपी प्रेशर आणि जे काही घटना असतात तुम्हाला याच्या मागचं सत्यही सांगतो भंपकपणा नाही तुमच्या भागात जून ते जुलै ह्या दोन महिन्यामध्ये पाणी साचेल किंवा वाहेल अशी कंडिशन होत नाहीये पश्चिम महाराष्ट्र हा पर्जन्य छायेच्या रड्यावरती आहे तुम्हाला परतीच्या पावसाशिवाय नदी नाले वाहत नाही हे सत्य आहे आणि हे रिअल सत्य आहे पण तुमच्या ह्या सत्यामागचं मेन टार्गेट आणि मेन कारण ठरतंय ऑगस्ट महिना ऑगस्ट महिन्यापासून तुमच्या पावसाळ्यामध्ये ही सुधारणा होते आणि ऑगस्ट महिना असा आहे तुम्हाला दुष्काळाची चिन्ह दाखवेल पण एक दिवस असा येईल की माल अति पावसानं सुकेल अशी कंडिशन ह्या दोन आठवड्यामध्ये नक्की होईल हा तोडकर हवामान अंदाजचा तुम्हाला शब्द असेल आणि अकरा तारखेपासून खानदेश संपूर्ण भाग संपूर्ण जिले चांगल्या पद्धतीने घ्यायला सुरुवात करेल त्यामध्ये काही ठिकाणी फक्त समाधानकारक झालाय आणि मध्यम झालाय तर अशा भागांची चिंता करू नका कारण की अकरा तारीख ही रियालिटीची आहे आणि त्या का, तारखेपासून हा भाग घेण्याची कंडिशन छत्रपती संभाजीनगर खानदेश पश्चिम महाराष्ट्री खूप चांगली आहे व्याप्ती सत्तर टक्क्याची देतोय कारण की तीस टक्के भाग सुटला तो बारा तारखेला कव्हर करेल आणि ह्या तारखेपासून पश्चिम महाराष्ट्र पावसाच्या बाबतीत नक्की पंधरा तारखेला मला मेसेज करेल की आमच्या भागातला पाऊस कधी उघडेल तुम्ही आज म्हणाल आम्हाला पंधरा दिवस जरी लागून पाऊस उघडणार आम्ही आयला बघणार नाही पण होता मराठवाडा मागच्या जुलै महिन्याच्या एकवीस तारखेला ज्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस जालना जिंतूर परभणी मंठ्यामध्ये असे पिकं सुकू लागले अति पावसाने ज्यांच्या जमिनी खरडल्यात त्यांना विचारा एक एक दोन दोन एकरची बॅग नदीला गेली त्यांना विचारा ही पाण्याचं अति प्रमाण देखील काय असतं पण काळजी करू नका तुम्हाला येणाऱ्या पंधरा तारखेला मी प्रश्न विचारेल की दुष्काळ को आता कोण्या कोपऱ्यात राहिलेला आहे आता मेन टॉपिक माझा असा आहे तुमच्या काही कमेंट्स आहेत ते मला घ्यायची इच्छा आहे सगळ्यांना विनंती आहे लाईव्ह जे असं माध्यम आहे मी फेस टू फेस तुम्हाला बोलते तुमच्या कमेंट घेतोय हे मैत्र माहिती सगळ्यांना शेअर करत जा तुमचा सपोर्ट मला दाखवा की लाईव्हच्या माध्यमातून बरेच जण म्हणताय तू कितीही प्रामाणिकपणे काम कर तू जोपर्यंत कंपनीच्या जाहिराती घेत नाही तोपर्यंत तुझं आयुष्य सुधारत नाहीये पण कंपनी पुढे विकणार नाही आणि झुकणारही नाही हा तुम्हाला माझा शब्द असेल तर आता उळेत आपल्या मेन कमेंट कडे वैजापूर पूर्व साइड वीस किलोमीटर अंतरावर कधी होईल वैजापूरच्या पूर्व साइडला उद्या पाऊस संध्याकाळी दाखल होते पण एक मात्र तुम्हाला विनंती आहे पाऊस हा एकदमच ह्या चार दिवसात तुमचा सगळा भाग कव्हर करणार नाही पाऊस बऱ्याच ठिकाणी चांगला देखील होईल उद्या सहा ऑगस्टच्या संध्याकाळी तर काही ठिकाणी सात आणि आठ तारखेला पण तुम्हाला बारा तारीख यासाठी देते की राहिले सायले सगळे भाग या तुमच्या भागासह यावात कारण की ज्यांनी कमेंट केली त्यांना पाऊस पडला तो कैवारी समजतो पण ऍक्च्युअल रिअल कंडिशन काय आहे शेतकऱ्यांना कुठपर्यंत थाडखा द्यायचा आहे किंवा कुठपर्यंत पाणी देण्याला थांबायचं आहे हा निर्णय मी माझ्या मोड्याच्या प्रतिक्षा देतोय आणि तोच तोडकर आहे एकोणीस तारखेला सांगतोय की एकवीस तारखेला त्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला एक तर पाऊस झाकेल तर अंदाज बंद करेल त्यामुळे अशा पद्धतीनं पुढे सामोरं घालत नाही मी माझ्या अभ्यासाला आणि छत्रपती शिवरायांच्या दिलेल्या आशीर्वादाला सामोरं घालतोय आणि प्रामाणिकपणे लाईव्हच्या माध्यमातून गोष्टी बोलतोय लातूर जिल्ह्यामध्ये सर तुम्ही नऊ तारखेला कंटाळणार आहात आणि तोपर्यंत पाऊस तुमच्या भागामध्ये भाग बदलत हा चालेल नऊ तारखेला संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत बराचसा भाग तुमचा कवर होईल परळी आज मोजक्या ठिकाणी लातूर वगैरे भागाकडे जो काही पाऊस आहे तो पश्चिमेकडे सरकत आहे आहिल्या दग नगर परिसर सुद्धा लवकर तुमचे दिवस पूर्ण आहेत आणि आता ही पावसाळ्याची सुरुवात झाली आहे पाच सात दिवस तरी सगळा महाराष्ट्र कव्हर करायला लागतोय एकदम एका दिवसामध्ये किंवा दोन दिवसामध्ये महाराष्ट्र कव्हर होत नाहीये काय कमेंट्स आहे तुमच्या कमेंट सगळ्यांनी करा आणि रोज लाईव्ह ला फेसुकवरती या जेणेकरून ज्यांना कानाचे कमेंट्स राहिले असतील ते उद्या घेऊ आता ही दिलेली माहिती आहे हीच माहिती राहणार आहे यामध्ये शब्द बदललेला नाहीये आणि मी फेसबुक वरती सांगितले की मित्रांनो पाच सहा तारखेपासून स्थानिक वातावरणाचा पाऊस येईल तुम्ही मला विचारलं की तुमच्या आठ तारखेचे काय झाले अगोदर सांगते तुम्हाला की दक्षिण महाराष्ट्र लातूर वगैरे पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला ही सुरुवात होणार आहे कारण की ह्या टायमिंगला इतकी भयंकर गरमी होणार आहे की सोयाबीनच्या शेतामध्ये तुम्हाला जाऊ वाटणार नाही चापाची भीती राहील त्यामुळे या भागांमध्ये या कंडिशनचा पाऊस सुद्धा होऊ शकतो हे तुम्हाला माझ्या